हे बघ मित्रांनो, ही वाघाची वाट आहे. तात्या सांगतो इडाने पाठी जायला बा. 75 वर्षाचा तात्या आमचा काना कण चढून चाललाय आणि आम्हाला आता दम लागतो इकडे यायला. मित्रांनो, निघले बरं का.
हा, भारी आहे ना?
मेहनत आहे ना.
एकदम ढवळी ढवळे चिकनी नाही, लुसलुसीत.
वा, एवढी सुंदर लागतं ना आणि मेहनत केल्यावर तर अजूनच सुंदर लागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज चालू आहे परत डोंगरात एकदा पारे घेऊन चालू. हे बघ, आज चालू चाई खाणायला. चाई म्हणजे जमिनीत राहतात, तुम्हाला दाखवलंच कसं राहतात. तो चाईचा मोर खाल्ला ना, व्हिडिओ पाहिला असेल, त्यापेक्षा थोडं वेगळं आहे. त्याचीच मावस बहीण राहते असं सांगतोय तात्या. बघू आता, इकडं आलोय मित्रांना घेऊन. अरे हां.
मग फोन घेऊन
आणि तुम्हाला दाखवतो कुठं आला इकडं मागं डोंगरात. 2 मिनटं थांबा मित्रांनो. या बा, जाम गाळ झालाय रस्त्याने, सटकून पडत आहे. जागेवरूनच दाखवतो. या बा, हा डोंगर आहे आपलावाला आणि धुका बसलाय पूर्ण. वरच्या पट्टीला जायचं होतं चायखान्याला, तिकडं भरपूर राहता, पण ना ते धुक्यात ना हरून जात आहे माणसं आणि रस्ताच सापडत नाही. त्यामुळं ना खाली ट्राय करणार आहे आम्ही. मागच्या वेळेस तात्या घालतो, तात्या चाललाय पुढं, तात्याकूनच बाकीचं कोयतान त्यांचं साहित्य घेणार आहे. पारे घरी येऊन घेऊन आलं आणि इथं ना चालताच येणं झालं. हे बा, हा निसर्ग दाखवतो तुम्हाला. हे इथं जायचं आहे आपल्याला जंगलात मध्ये. तात्याला घेऊन जातो, चाई दाखवल तो खाणायला. बाकी आम्ही चालू आहे तयारी, तिघं चौघं जण. बघू आता किती चाई भेटते. व्हिडिओ पूर्ण पहा, दाखवतो तुम्हाला मस्त चाई बी खानतानी. ते मस्त उकळून खायचं राहता, मस्त लागता ना रे.
मग थोडं मीठ टाकायचं.
थोडं मीठ टाकायचं, मस्त लागत राहतात. हा रस्ता पाक असा आहे, <laughs> पडायचं नुसता सटकत आहे, एकदम खतरनाक काम आहे. बरंच लांबून घरून पाय पायी चालू आहे. आपलं घर तिकडं खाली तुम्हाला माहीतच असेल. हा, इकडून बरं आहे, इकडून लय चटकत आहे. चला आता डोंगरात गेल्यावर दाखवतो चाई. तात्या मागलाय का? हा, हे बघ मित्रांनो, ही वाघाची वाट आहे. तात्या सांगतो इडाने पाठी जायला बा. हे पाय, इडाने इथं एक गेलाय. हा वाघ आला था आणि हे रस्त्याने गेलाय. तात्यानं मागालाय. पोचलो आता तात्याच्या झोपडीपाशी. हे इथं हे बघ, हे बघ, हा एक रस्ता आहे बघ, इथं पण वाघ जायलाय. हे बघ, हे बघ, हे त्याचे पंजे वटेला थोडक्यात. हे बघ, गवत मोडेल आहे पा इथं. हे पाय इथं, हे बघ इथं नाही, हे बघ, हे रस्त्यानं वाघ गेलाय पहाटे. तात्यानं मागलला, तात्या सांगतो इडाने गेलाय पा.
हा, हे रस्त्याने येतो जातो आणि तात्या इड राहतो. कसा बसा गाळातून आलो तात्याच्या झोपडी आलो तात्याच्या घरी. तात्यानं तर गाय घेतली, तात्यानं गाय पाळली आता एक टाइम. गाय रे गाय, हे बघ, पण मागच्या वेळेस दाखवलं तर तात्या कुठं राहतो मस्त एकदम डोंगरात एकटाच. या पगार तात्याचा. तात्याने इकडे काय वालवड केली, तात्यानं वाल लावलाय. तात्या घे, तयारी करून घे आणि आपलं साहित्य बाकीचा. हां, दरवाजा लावून घेतो. दरवाजा लावून तयारी घेतली, गोणी घेतली घ्यायला. कोयता हाताखाली. पारे घे ना ते, पारे घेऊ राहिलं.
हा नाही ना?
हां, इकडे घेतले. आता निघालो डोंगरात. कोणत्या साईडला जायचं आहे तात्या? इकडून जायचं आहे ना? हां, चला. हे इकडून वर मॉडेल वर डोंगरात परत जायचं आहे. मग खरं जंगल वाढलंय घनदाट. पाहू किती रस्त्यात जाता येतं का नाही कुठून तरी, तर धरपड धरपड जीव काढीत जाणार आहे. एवढा भयान जंगल झालाय ना, कसं काय जायचं काय माहिती. इकडून खालून रे. हां, चल, पायानंच जाऊ. निघालो आता. दीप्या, हे बघ, पुढं डोंगर लागलाय. तात्या अनुभव पुढं चाललाय. इकडं पुढं एवढी घनदाट जंगल आहे ना, विचारूच नका. तर त्याच्यात मध्ये जायचं आहे. तात्या कुठं नाही, इडं नाही का? हां, चला. तर इडं मोकार जंगलात जातो. जंगल तर पा केवढा वाढलंय, राख राखलंय ना तात्या? डोंगर राखेल आहे आपला. हा हा का, राखेल आहे, त्याच्यामुळे एवढं घनदाट झालंय. हा, इकडं कडू कांदाचं येलंय खालीच. हा, खाली पक्की अडचण आहे. मध्ये मध्ये निखार येलंय, एवढा काय अडचण नाही. झाडावर वाढल्या ना, त्याच्यामुळे खाली निखारेल आहे ना तात्या. हा, आलो आता. चला चला रे, लांब जायचं इडच नाही. चल रे पटापट चला. 75 वर्षाचा तात्या आमचा कणाकण चढून चाललाय आणि आम्हाला आता दम लागतो इकडं यायला. खतरनाक आहे हा ना, जागेवर तसं आहे. दुपारचे 12 वाजले, पण पावसामुळं पुरा अंधार दिसतो. याच्या वाघ बसता का? हे बा, हे दगड मस्त सपाट आहे. तिकडून दिसला का लगेच पळत असेल हा? हे मोठी दगड आहे त्याला बसायला. नाही, आता वर लय अडचण येणार आहे. खाली निर्मळ व्हायचं.
तात्या, ह्या चायचा येईल ना? हे पण मित्रांनो, पानं ओळखून घ्या.
हा, पानं घ्या, नागलीचे पानासारखे.
नागलीचे पानं, सिंगल पान आहे. आणि आता ही खणायची अशी जमिनीत. दीप्या, घे आता पहिलाच दम. जवान आहे तू पहिला. तात्या, दे त्याला जागा. केवढी जागा, कशी खणायची ते पण घे. तर कसं आहे? अरे, ते काय करीत व्यवस्थित. हां, कुठं कुठं तेवढे दे. की दोन तीन आहे का? नाहीतर मी भिडतो लगेच. हां, तिचं आहे, तिचं आहे. हां, हे इकडं तर चाय असं चायचं लागलंय वर डोंगरात. हिला का आता खाली काही नव्हतं. हे इथून हे हळूहळू का ना, हे तोडू नको. आणि एवढं, हां, ही एक, ही एक आहे ना? हां, ही एक आहे.
सुरुवात करतो.
आता ना मोबाईल ठेवा. ए युट्यूबर, <laughs> मोबाईल ठेवा ना आता, एक कामाला भिडा. चला आता मी पाना बिना काढ खाली, मुळं तोडू नको, खाली एकदम व्यवस्थित राहू दे. दीप्या, आयफोन ठेवून दे आता तुझा. आणि इकडं शर्ट बिर्ट वर करून दणक्यावर लाग. चल, मी येतो आता. मित्रांनो, आता दाखवतो इकडं. हे बघ, इकडं मी तुडवलंय. हा, ही मी खणून घेतो पायाखालची. हा, ही एक आहे ना? हा, ही एक, ही एक. हा. गेली का? या अशी माती एकदम आलात करून घे. हे बघ मित्रांनो, पहिलीच चाई. तात्या भिडले दणक्यावर. तुटेल, जास्त तोडू नका फक्त. काय तोडूनच शिजवायला लागतं. मित्रांनो, या अशी राहते चाय बा. कच्ची पण खाता, पण त्याला लय माती आहे, त्याच्यामुळं खात नाही. तुम्हाला दाखवला असता. हे बघ, इथं आहे. इथं अजून तुटले, हे बघ, हे दिसत आहे. तर आता फोडून घे, खणून साफ कर आणि ते पिशवीत भर. हे बघ, पहिलीच चाय भेटली, पण ती तुटली. पडायला लागत. तात्याच बसलाय अनुभवी माणूस उकरीत. लगेच तुटून जातं. आम्ही तर तोडूनच टाकल्या तिकडे पा सगळ्या. तुटली का? नाही ना, डायरेक्ट काढली. चांगले निघाले. तात्या, इले तुटली आहे. आजच असेल का अजून खाली?
एकदा खणतो.
ये पाहतो खणून. तात्या थांब, मी खणतो. अरे आहे का नाही?
आहे का नाही?
आहे दिप्यान चांगले कडले. कवचले काय? हे पण मित्रांनो, हे असे जमिनीत. काय रे, कवचले? खाऊन बघ ना कसे एक नंबरला आहे ते. कुठून आणले तिकडून? हळूच कड, एकदम नाजूक, एकदम नरम राहते. हा, हे पण मित्रांनो, इथं चाय भेटले. आमचे दीपकरावने एकदम लांबचे लांब काढाय घेतले. हा, नाही, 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 तसा नको ना, हाताने नाही, थोडं पार हा वत्यानं कर, नाही तर हांग असा, हा, असा. दोन्ही बाजूनं ना जरा मोकळी करायची, म्हणजे हे होते. अरे, तरी तुटलच. हा, नाही तुटली. हे बा मित्रांनो, लांब लचाक. अप्पा, हे अशी भेटली बा, एकदम भारी अशी राहते.
ढवळीच काढतो. ती चाल ती माझ्याकडून साफ करता करता तुटली. लय नाजूक राहता. बाई इकडं ठीक आहे, काय तुकडे खायचे. या बाई इथं ठेवू राहिलं मित्रांनो, या बा साफ कर. हा ना, या बा जुन्या वर्षीच्या मागच्या वर्षी या अशा होऊन जातात मांजरी. घे तू उकरून घे. इकडं तात्यान त्यान भिडल्या. या असं राहतं बा मित्रांनो, पण चव लय भारी राहते ना. खाले रे?
मग.
हा, मस्त आहे ना?
मस्त म्हणजे यार, सोन पापडी आणि रसरशीत.
रसरशीत गुळगुळीत, एक नंबर टेस्ट राहते. घे आवरा परत
रसगुल्ल्यावानी.
ये देखो. नाही, मुळे ती. हे बघ मित्रांनो, इकडं निघले हे पाई. हे खाली चाले ना, हे बघ इकडं मस्त निघले.
पुढे बारीक होत चालले का?
बारीकच चालले दादा.
वरून आले का?
इकडे इकडे थोडा ना टाकला.
काढायचे का?
ए अप्पा मित्रा, आली आली आली, पहिलीच आली मस्त पैकी. बारीकच आहे, पण भारी आहे बघ. कसे.
सगट काढायची मेहनत.
लय मस्त सगळं काशी काढायला ना लय नाजूक राहते. हाय अजून एक खाली तरी करते. अशी निघते गो मेहनत घेऊन. मित्रांनो, निघले बरं का.
हा, भारी आहे रे.
मेहनत आहे ना.
एकदम ढवळी ढवळी चिकनी नाही, लुसलुसीत.
वा, एवढी सुंदर लागतं ना, आणि मेहनत केल्यावर तर अजूनच सुंदर लागते.
तिचा अर्धा भाग यो आहे.
अर्धा तिकडे. थोडी माती आहे.
चालून जाते.
पण चालून जाते.
काम तमाम.
नंबर बेस्ट. लय गोळा एवढे भारी.
तू तर बुबडी वळायला लागली.
तोंडात हे काढते ना. लय नरम आहे, भुसभुशीत. टेस्ट एक नंबर. लय मेहनत करायला लागतं पण.
मग?
खड्डा बघ, खड्डा बघ.
खड्डा, त्याच्यातून एवढा मोठा गोटा काढलाय.
दगडा काढले.
हे दगडा काढल्या.
फुल पण एक नंबर माझ्या.
कोण सांगेल ही पार आहे?
<laughs> पार आहे बागच झालेली आपते. तिकडे बघ तात्या त्याने काय
तिकडे उकराय बी लागलाय, कोयते पार माग कोण शिकला ना.
बेकार, पण लय मजा येते मित्रांनो खायला ना. खायची चव माहित चव आहे. तुम्ही ट्राय करा, मजा आहे. हे पहा, अशी चाईचे पानं राहता आणि हे याला गवशीत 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 असं खाली जायचं इकडं आणि असे खाली जाऊन खणायचे, तेव्हा हे असे निघत राहता हे चाई.
याने बराच खोल खणलाय वाटत इकडं. हे पा, भरपूर मेहनत लागते. आवर ना, कर ना.
घाम निघलाय.
लगेच एक याच्यात.
म्हणजे अख्ख्या कोणा काढल्या?
अख्ख्या अख्ख्या मी खणल्या. हे पा, या अशा खणायच्या एकच याच्यात त्याचे हाऊस झाले. मेहनतीचं काम आहे, पण चव पण लय भारी येते. इकडं चालू आहे तात्या पा, 70-75 वर्षाचे आमचे ताते, पण एकदम खतरनाक काम चालू आहे. काय तात्या, खतरनाक ना?
ए, खाली बारीक मुळी होती.
हा. चालेल.
दुसरं या.
घे कडून आवर, तिचं आहे, चाईचं आहे. तुला काय बारीक होत गेलं, मी बारीक होऊन नंतर येवत आहे.
ही काय खण?
चांगलं खण.
मुळे खाली.
मुळी, मग मुळी तोड ना, कोयता घे.
तू आली मुळी नाही, मुळा ये ह्यो एवढा.
मग त्याला काय झाला, मुळा तुडत नाही का? अरे कन कटाळा आलाय तुला, बाकी काय नाही.
मुळा या पाय, ह्यो तुटल.
थांब, मी कडीत थांब. अरे तात्यानं तर खतरनाकच काम केलंय. तात्या, जाऊ दे का एवढं हे करीतो.
झालं पण त्या काय त्याशिवाय जमत नाही ना रे.
हा? पार खुटा मेटाव बसून अवतार.
हा, तर मग त्या
बापरे, पाय केवढ्या काढल्या दिप्या. अरे काय ते जवानीला आग लाव इकडे. एवढा 75-80 वयाचा म्हातारा बघ काय कणाकण कडीतो. जबरदस्त चाई काढल्या तात्यानं. तात्या, जाऊ दे का एवढं मेहनत घेतो.
मग
काय चांगलं कारखानाच लागलं ना काय इकडे तुम्हाला?
काय खाणं भारी.
हा?
काय करतो?
हे एक नंबर निघल्या. मोकर नाही हा का?
मग लागलं.
या चाय काढल्या तात्याने एकदम खतरनाक खोटा मेटा. आणि ह्यो तर काहीच कामाचा नाही, दगड्या निसता. ते तिथल्या आपल्या काढल्या त्या घे गोळावून सगळा.
किती काढले?
तेवढा तरी का.
मी जास्त काढले असते का
बाबा मित्रांनो, या चाय काढल्या बाबा चांगल्या. मोबाईल ठोकायचा.
असेल तर दगडी बसून आपली मजा.
हा, मग गप्पा ऐकत वा म्हणजे चार टोळ मस्त बोलता. गप्पा चालल्या यांच्या. अरे, ती वर कोणचे?
वर जायचंय रे, तीच कडून घेतो आता, खालची नाही. ही अशी एकदम नाजूक काही राहते, अशी हळू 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 करून काढायला राहते. दमच झालंय, पण मग आता खायचंय गोड.
गुबड गुगते.
गोबड काय, वाघ पाहिल मागून आपल्याला. काय चालू आहे यांचं म्हणशील डोंगरात.
अरे नरम करून टाकला म्हणजे उंदरावने उकरू उकरू.
हा ना. लयच मेहनत आहे, लयच मेहनत. गोबडा बोबू राहिलंय तिकडं. म्हणजे जनावर म्हणजे वाघ कुठतरी बाहेर निघायलंय.
इकडं आसपास.
आम्ही आहे डोंगरात. चाय काढून राहिलो. इथं चाई खाणलंय अवतर पा. असं आहे, रिक्स पण आहे आणि मेहनत पण आहे आणि खायला पण लय मजा आहे.
मोठे पण ते कुठं चालू
बरीच लांब लचक आहे, मोठे.
मोठे. कुठवर आहे काय माहिती. लागले लागले इकडची.
तिडवरच आहे का काय करंडले?
करंडली करंडली. काय फायदा नाही झाला रे मित्रांनो.
अरे.
हट, तिच्या आईला परत मोडली.
साईडनं काढून घ्यायला लागेल बा.
जाऊ दे. खायचीच आहे ती मोडूनच. एवढा नाही दुःख मानून घेत मी. साफ करतो.
अरे बापरे.
जबरदस्त ना?
जबरदस्त काढले रे.
बाई मेहनत आहे.
मित्रांना फार सर्दी झाली पण फार फुरफुर करून का ना. अरे अजून पुढे आहे रे.
मग.
एवढी फर्स्ट टाइम एवढी लांब काढले रे मोठी.
मग मेहनतीचं फळ आहे ते. अजून आहे. मित्रांनो, लास्टची ना एवढी मोठी काढली. आता जाम भूक लागली. पाऊस पण गार व्हायलाय. त्यांनी पण बऱ्याच काढल्या, इकडे काढल्या, बाकी जिकडे काढल्या तिकडे. आता तुम्हाला एकटी दाखवतो किती काढल्या. भरपूर मेहनत झाली. खायला फार जिरलं एकदम, भूकच लागली. आणि खाल्ल्या पण लय भारी लागतात. असे राहतात चाई ह्या. ते आपण चाईचा मोर दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिला तो वेगळा आणि ह्या चाई वेगळ्या. या खायच्या चावी जमिनीत राहतात आणि ते चाईचा मोर वर राहतात. चला तुम्हाला दाखवतो पुढं. हा, किती काढल्या काय? फोन नाही लाग. दाखवतो तुम्हाला पुढं आता किती आहे. इकडं पण ही शेवटची चांगली मोठी भेटली. भरपूर मेहनत लागली पण हं.
शेवटचे चांगले मोठे काढले मनगटापेक्षा मोठे.
आता गुण या आता डायरेक्ट त्या खालचं.
चाललो आता एकदाशी खाली निघत निघत. हा मग चालू आहे ना.
अमोल.
हळूहळू उतर रे.
बरं अमोल.
चटकात आता.
पाणी उघडल्याशिवाय राहणार कुठं जाऊ?
नाही, आता पाऊस उघडल्यावर.
आता आला कडा जेसीबीच घेऊन ये, तसा नको येऊ. तो कोयाळा बाबाय लागला काय?
जनावर उतरू राहिलंय, माकडा बिकडा भुगू राहिलं, वाघ येऊ राहिले खाली.
चला मग आपण खाली दापा दाप निघा. या इडे काढेल बा त्या. ते इडे मगाशा कडेल त्या घ्या गोणीत भरून.
गोणीत भरून घेऊ राहिला. चला.
खाऊ राहिला का धुवून?
मग धुवून खाले ना आता.
कच्चीच?
मग.
मस्त आहे का?
मस्त म्हणजे.
एक नंबर. काय रे, तू खातो का? मस्त आहे, खा दणादण. हे बघ मित्रांनो, एवढ्या चाई काढल्या आहे, पण ते काय साफ साफ नाही केले.
चाई खाऊन 120 आणि 130 वर्ष वय जगायची.
या असाच कच्चा चांगला नाही, डोंगरातला खाऊन जगायचे ना रे.
खाऊन कंदमुळे.
या बा इकडं गेलतो वर. आता खाल्या बऱ्याच आम्ही कच्च्या. एवढ्या काढल्या बऱ्याचशा. लय मेहनत, पार आता दमच जिरला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला जंगलातला, डोंगरातला कंदमुळ्याचा, कमेंट करून नक्की सांगा. काय रे? चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.